नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक साबीर खान यांची रिपोर्ट. नागपूरची मुलगी दिव्या देशमुखने FIDE बुद्धिबळ विश्वचषक जिंकून रचला इतिहास. भारतीय बुद्धिबळ क्षेत्राचा ऐतिहासिक क्षण. महाराष्ट्राच्या भूमीतून घडलेली आणि संपूर्ण देशाचे नाव उज्ज्वल करणारी युवा बुद्धिबळपटू दिव्या देशमुख हिने जॉर्जिया येथे पार पडलेल्या FIDE बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत आपल्या कौशल्याचे उत्कृष्ट प्रदर्शन करत विजेतेपद पटकावले आहे. हे विजेतेपद मिळवणारी ती पहिली भारतीय महिला ठरली असून तिच्या या सुवर्ण यशामुळे देशवासियांच्या गर्वात भर पडली आहे. मराठी मुलीचा जागतिक मंचावर डंका. दिव्याच्या या यशामुळे महाराष्ट्राच्या कर्तृत्वात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण भारताचा अभिमान उंचावणारी ही कामगिरी मराठी माणसाच्या बुद्धिमत्तेची, चिकाटीची आणि जिद्दीची साक्ष आहे. बुद्धिबळ क्षेत्राला नवी दिशा. FIDE विश्वचषक जिंकून दिव्याने जागतिक बुद्धिबळ क्षेत्रात भारताचे स्थान अधिक बळकट केले आहे. लहान वयातच तिच्या या कामगिरीमुळे अनेक नवोदित खेळाडूंना प्रेरणा मिळणार आहे. दिव्याची खेळी, आत्मविश्वास आणि अभ्यास या सर्व घटकांनी तिचे हे यश साकारले आहे. राष्ट्रीय पातळीवरून आंतरराष्ट्रीय झेप. दिव्या देशमुखने याआधीही अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपल्या बुद्धिबळ कौशल्याने प्रेक्षकांची मने जिंकली होती. मात्र FIDE चषक जिंकणे हा एक सर्वोच्च सन्मान मानला जातो. हा सन्मान पटकावून दिव्याने भारतासाठी इतिहास रचला आहे. शुभेच्छांचा वर्षाव. दिव्याच्या या ऐतिहासिक यशाबद्दल सर्व स्तरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अनेक नामवंत खेळाडूंनी, राजकीय नेत्यांनी आणि चाहत्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिव्याला शुभेच्छा दिल्या आहेत. पुढील वाटचालीस शुभेच्छा. दिव्या देशमुखच्या या अभूतपूर्व यशाबद्दल मन पूर्वक अभिनंदन आणि तिच्या पुढील कारकिर्दीसाठी अनंत शुभेच्छा. तिच्या यशकथेने भारतात बुद्धिबळ खेळास नवसंजीवनी मिळेल, यात शंका नाही. भारत माता की जय. दिव्या देशमुख ही मुलगीची जय जयकार होत आहे.